तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी.
सीझन 1 भाग पहिला. भयकथाचे नाव आहे काळ. कथेची सुरुवात एका लहान खेड्यात होते, जिथे शांतता आणि साधेपणा अजूनही टिकून आहे. मात्र या खेड्यातील एक विशिष्ट गोष्ट लोकांच्या मनात कायम भीती निर्माण करते, ते म्हणजे गावाबाहेरील जुनाट वाडा. या वाड्याला काळाचा वाडा म्हणून ओळखले जाते. गावकऱ्यांच्या मते वाड्याचा मालक गोपाळराव काळे एक कुटुंबाचा विनाश झाल्यावर गायब झाला होता. त्या दिवसापासून तो वाडा ओस पडला आणि लोकांनी त्याच्याजवळ जाणे टाळले. लोकांमध्ये समज आहे की वाड्यात एक काळ म्हणजे काळाचा आत्मा वास करतो, जो प्रत्येक पावसाळ्यात प्रकट होतो. सूरज आणि त्याचा मित्र राहुल दोघे शहरातून खेड्यात आले होते. गावाच्या परंपरा आणि कथा जाणून घेण्यासाठी गावातील काही ज्येष्ठ लोकांनी त्यांना वाड्याच्या जवळही न जाण्याचा इशारा दिला, पण त्यांना ते ऐकायचं नव्हतं. एका अंधाऱ्या रात्री दोघांनी वाड्यात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी कंदील घेतला आणि वाड्याच्या दिशेने पायरी चढायला सुरुवात केली. वाड्याच्या दरवाजाजवळ पोहोचल्यावर ते पाहतात की दार स्वतःहून उघडतंय, जणू काही कोणीतरी आत येण्यासाठी त्यांची वाट पाहत आहे. वाड्यात प्रवेश करताच त्यांना पायऱ्यावर कोरलेल्या विचित्र चिन्हांचा एक ओळ दिसतो. काहीतरी अनामिक ओझं त्यांना जाणवतं. एका खोलीत एक जुना आरसा दिसतो, जो स्वतःच हलायला लागतो. आरशात त्यांना स्वतःच्या सावल्याऐवजी एक भयानक चेहरा दिसतो.
सूरज आणि राहुल यांना वाटतं की त्यांना कोणीतरी पाहत आहे. अचानक एक जोरदार आवाज होतो आणि वाड्याच्या जिन्यातून एक काळा धुराचा झोत त्यांच्यावर झेपावतो. काळ त्यांच्यासमोर उभा ठाकतो. आता काळ त्यांच्यासमोर उभा आहे आणि वेळेच्या एका क्षणात सर्व काही बदलू शकतं. काळाने त्यांच्यासाठी काय ठरवलं आहे? तो फक्त एक आत्मा आहे की त्या वाड्याच्या विनाशामागे आणखी मोठं गुपित आहे? सूरज आणि राहुलच्या समोर काळाचा धूर घनदाट होऊन त्याचा आकार घेऊ लागतो. त्यातून हळूहळू एक भयंकर आकृती प्रकट होते. डोळे रक्ताळलेले, भयंकर आवाजात गडगडाट करत काळ म्हणतो,
येथे तुमचं स्वागत आहे, पण बाहेर जाण्याचा विचार करू नका.
राहुल थरथरत म्हणतो, आपण येथे येण्याची चूक केली, बाहेर पळून जाऊया. पण सूरज, जो नेहमीच धीट असतो, एका कोपऱ्यात ठेवलेल्या जुन्या पुस्तकाकडे लक्ष देतो. त्या पुस्तकावर काळ्या शाईने काहीतरी लिहिलेलं असतं. काळाला शांत करण्याचा मार्ग फक्त त्याच्याच कथेत आहे. सूरज पुस्तक उघडतो आणि आतमध्ये एक गोष्ट लिहिलेली असते. त्या काळात गोपाळरावच्या वाड्याच्या जागी एक विशाल किल्ला होता, ज्यावर एका दुष्ट राजाचा हक्क होता. राजाने आपल्या स्वार्थासाठी लोकांवर अन्याय केला होता, ज्यामुळे त्याचा मृत्यू भयंकर शापासह झाला होता. तो शाप म्हणजेच काळ. सूरज आणि राहुल पुस्तकातील शब्द वाचत असताना काळ हसत जवळ येतो.
तुम्ही खूप उशीर केला आहे.
हा वाडा आता तुमचं अंतिम स्थान होईल. पण सूरजला त्या पुस्तकात एक मंत्र सापडतो, ज्याचा उपयोग काळाला शांत करण्यासाठी करता येतो. राहुल भीतीने सुन्न होतो, पण सूरज हिंमत एकवटून मंत्र म्हणायला सुरुवात करतो. काळ ओरडतो,
थांब, तुझी वेळ संपली आहे.
मग वाडा थरथरू लागतो. भोवतालची सगळी खिडक्या दारं जोरात आपटायला लागतात आणि सूरज मंत्र म्हणतच राहतो. काळाचा आकृती एक क्षण थांबते, नंतर आणखी भयानक स्वरूप धारण करते. वाड्याच्या भिंतीमधून आवाज येतो, जणू संपूर्ण वाडाच जिवंत झालाय. सूरज मंत्र म्हणत असताना काळाचा आकृती अधिक भयानक होऊ लागतो. त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता आणि त्याचा आवाज गर्जनेप्रमाणे घुमू लागला.
हा मंत्र माझ्या शक्तीचा
शेवट करू शकणार नाही. तुझ्या प्राणावरच माझा अधिकार आहे.
सूरजला कळत होतं की मंत्र अपूर्ण आहे, त्याला अजून काहीतरी करावं लागेल. राहुल आता भीतीने जमिनीवर कोसळला होता, पण सूरजने त्याला सावरत विचारलं, राहुल, त्या पुस्तकात अजून काहीतरी सापडतंय का? राहुल घाईघाईने पान उलटतो आणि शेवटच्या पानावर एका विशिष्ट चिन्हाचे चित्र दिसतं. ते चिन्ह वाड्याच्या भिंतीवर कोरलेलं होतं. त्या चिन्हाखाली लिहिलं होतं, काळाला हरवण्यासाठी हे चिन्ह रक्ताने पूर्ण करावे लागेल. सूरज आणि राहुल चिन्हाच्या दिशेने पळत जातात, पण काळ त्यांना अडवण्यासाठी त्यांच्या मागे लागतो. वाड्याच्या प्रत्येक कोपरा आता जिवंत झाल्यासारखा वागत होता. भिंती हलत होत्या, जिना गडगडत होता आणि खिडक्या स्वतःहून उघडझाप होत होत्या. सूरजने खिशातून चाकू काढला आणि आपल्या हाताला जखम करत रक्त वाड्याच्या चिन्हावर लावलं. त्या क्षणी वाड्यातलं सगळं अचानक शांत झालं. पण हा क्षण फार काळ टिकला नाही. काळ पुन्हा प्रकट झाला, यावेळी अधिक ताकदवान स्वरूपात. त्याने जोरात हसत म्हटलं, हा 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 हा, तुम्ही माझी शक्ती थांबवली, पण मी अजूनही इथे आहे. मी केवळ मरणाच्याच रूपात हरवतो. हा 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 हा. तुम्ही माझी शक्ती थांबवली, पण मी अजूनही इथे आहे. मी केवळ मरणाच्या रूपात हरवतो. सूरजला कळलं की आपला जीव धोक्यात घालूनच काळाला पूर्णपणे हरवता येईल. त्याने राहुलकडे पाहत शांत स्वरात म्हटलं, तू बाहेर पळ, हा वाडा आता माझ्या अस्तित्वासोबतच नष्ट होईल. राहुलने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण सूरजने काळाकडे धाव घेतली. सूरज मंत्र पूर्ण करत असताना वाडा जोराने हादरला. काळ ओरडत म्हणतो, तू मला संपवू शकत नाहीस. पण सूरजच्या शेवटच्या मंत्राने वाडा आणि काळ एकाच वेळी नष्ट झाले. राहुलने वाड्याबाहेरून हा भयानक दृश्य पाहिलं आणि डोळ्यात अश्रू भरले. काही दिवसांनी गावकऱ्यांना वाड्याची जागा सपाट सापडली. तिथे काळाचा कोणताही अंश उरला नव्हता. पण सूरजचा त्याग आणि राहुलची कहाणी गावकऱ्यांना कायमस्वरूपी लक्षात ठेवली.